नमस्कार, Good Dad Bad Dad या पुस्तकाची माहिती आपण घेणार आहोत. प्रस्तावना, पालकत्वातील बदल, बॅड डॅड आणि गुड डॅडचे दर्शन. पालकत्व ही एक महत्वाकांक्षी, कधी कधी कठीण पण अत्यंत सुंदर जबाबदारी आहे. प्रत्येक पालक आपल्या मुलांसाठी सर्वोत्तम करण्याचा प्रयत्न करतो. पण अनेकदा हा प्रयत्न योग्य दिशेने न जाता चुकीच्या अपेक्षा, कडक नियम आणि संवादाच्या कमतरतेमुळे मुलांच्या आयुष्यात अपायकारक परिणाम करतो. अशा प्रकारच्या पालकत्वाला आपण बॅड डॅड म्हणतो. या शब्दात केवळ एक व्यक्तिगत दोष नाही, तर एक अशी वागणूक जी मुलांच्या भावनिक, सामाजिक आणि मानसिक विकासाला बाधा पोहोचवते. बॅड डॅड हे पालकत्वाचा तो प्रकार आहे जो मुलांच्या स्वातंत्र्यावर बंधन आणतो, त्यांचे स्वप्न दडपतो, त्यांचा आत्मविश्वास कमी करतो आणि त्यांच्या वैयक्तिक विकासावर मोठा परिणाम करतो. जिथे संवादाचा अभाव असतो तिथे प्रेमाची गरज अधिक असते, पण बॅड डॅड त्याला ओळखत नाही किंवा त्याला कमी महत्त्व देतो. तो मुलांशी कडकपणे वागतो, त्यांच्या चुका सहन करत नाही आणि त्यांच्या मनातील भावनांना दुर्लक्षित करतो. अशा परिस्थितीत मुलं स्वतःला घरामध्येही असुरक्षित आणि वेगळे समजू लागतात, ज्यामुळे त्यांचा मनोबल खालावतो आणि त्यांच्या भविष्यावर गंभीर परिणाम होतो. पण याच कथेचा दुसरा भाग म्हणजे गुड डॅड, जो पालक स्वतःच्या चुका ओळखतो, जाणीवपूर्वक बदलतो आणि मुलांच्या गरजा, स्वप्ने आणि विचारांना समजून घेण्याचा प्रयत्न करतो. तो मुलांच्या निर्णयांना आदर देतो, संवादातून प्रेम व्यक्त करतो आणि त्यांच्या भावनिक व सामाजिक वाढीसाठी एक पोषक वातावरण तयार करतो. गुड डॅड सतत शिकण्याच्या प्रक्रियेत असतो. त्याला माहिती असते की पालकत्व म्हणजे केवळ जबाबदारी नाही, तर एक स्नेहपूर्ण आणि संवादात्मक नाते आहे. आजच्या काळात जेव्हा जग जलद गतीने बदलत आहे, तंत्रज्ञान आणि सामाजिक दृष्टिकोन वेगाने विकसित होत आहे, तेव्हा बॅड डॅडच्या जुनाट वागणुकींनी मुलांना मागे टाकणे सहज शक्य आहे. मुलांची स्वप्ने, करिअरची संधी आणि जीवनाच्या विविध पैलूंमध्ये स्वतंत्र निर्णय घेण्याची क्षमता यांना समर्थन देणं फार गरजेचं आहे. गुड डॅड म्हणजे तो पालक जो मुलांच्या बदलत्या गरजांना ओळखतो, त्यांच्यासाठी आधुनिक व समजूतदार मार्गदर्शक बनतो. पालकत्वात सुधारणा ही सतत चालणारी प्रक्रिया आहे. बॅड डॅड सुद्धा बदलू शकतो, तो गुड डॅड बनू शकतो. त्यासाठी त्याला गरज आहे जाणीवांची, स्वातंत्र्याची, प्रेमाची आणि समजूतदारपणाची. मुलांच्या करिअरशी संबंधित निर्णयांमध्ये सहभागी होणे म्हणजे फक्त आर्थिक किंवा सामाजिक दृष्टीने मदत करणं नाही, तर त्यांना मानसिक व भावनिक आधार देणं होय.
या पुस्तकात आपण बॅड डॅड आणि गुड डॅड या दोन वागणुकींचे विविध पैलू पाहणार आहोत. त्यातून कसे पालक स्वतः बदल करू शकतात, मुलांना योग्य मार्ग दाखवू शकतात आणि कुटुंबात प्रेमपूर्ण व संवादात्मक नाते निर्माण करू शकतात हे समजून घेऊ. मुलांच्या भविष्यासाठी पालकांनी आपले दृष्टिकोन कसे बदलले पाहिजे यावर विशेष भर देणार आहोत. हे ज्ञान फक्त पालकांसाठी नाही, तर शिक्षक, समाजसेवी आणि मुलांच्या वाढीसाठी कार्य करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी उपयोगी ठरेल. कारण मुलांची वाढ, त्यांच्या यशस्वीतेचा पाया हा घरापासून सुरू होतो. जेव्हा घरातच मुलांना योग्य समर्थन मिळते, तेव्हा ते जगातही स्वतःला सिद्ध करू शकतात. शेवटी प्रत्येक पालकाने हे लक्षात ठेवायला हवे की बॅड डॅड आणि गुड डॅड यांच्यातील फरक फक्त वागण्यात नसून मुलांच्या जीवनावर होणाऱ्या परिणामात आहे. आपण आपल्या मुलांसाठी सर्वोत्तम करू इच्छित असाल तर स्वतःची दृष्टी आणि वागणूक सुधारली पाहिजे. कारण बदलणं म्हणजेच वाढणं आहे आणि वाढणं म्हणजे पालकत्वाचा खरी भावना आणि कर्तव्य यांची पूर्तता करणे. नक्की वाचा. धन्यवाद. नमस्कार. Good Dad Bad Dad या पुस्तकाची माहिती आपण घेणार आहोत. प्रस्ताव.